काय माहिती बघूया चल, मी बघितलेलं नाहीये. मँगोच आहेत वाटतं का सगळे? एनी 3 250 आहेत. ए तिथे काय तुला दिसायला लागलं ते किंवा काय? हा ए बघ ते समोर काय दिसायला लागले बघ. बघायचं चला तिकडं.
मला किती गिफ्ट मिळेल? एक का दोन?
एकच
नाही, मला खूप छान गिफ्ट बघायचं नाही.
ते बघायचं कुठले आहे. काय आईस्क्रीम नाही आहे, पॉपकॉर्न खाता. जाताना आईस्क्रीम खाते श्रीषा. श्रीषा जाताना आईस्क्रीम खातोय. ते गोळा खायचं आपण मग. गोळा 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 खायचा की पाणीपुरी? ज्यूस नका, गोळा खाऊ चला बा. गोळा कुठे आहे? अरे गोळा कुठे होता?
ज्यूस आहे, चल ना.
काय काय काय
आपण खातो पहिला भेट आईला द्यायचं असतं.
कोण सांगितलंय?
टीचर.
वाव, म्हणून दिलीस होय मला.
चलो निघ.
बस करा आता श्रीषा. छोटं कुठलं तरी बघा तिला आता.
स्केच पेन नाही आहे ना माझ्याकडे sketch pen. Sketch pen.
The next day, the next day, the next day.
Good morning सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली I think मला वाटतं 7:30 ते 8 वाजलेले होते. तर ही एवढं प्रकाश ना की खरंच. चला पटकन आपण आवरू आणि आपल्याला आता परत टिफिनची तयारी चालू करायची आहे.
श्रीषालाही मी घेऊन आलेली आहे. सो त्यामुळे आता ती झोपलेली आहे. तोपर्यंत म्हटलं की पटकन जेवढं काम आवरता येईल तेवढं आवरू. रात्रीही खरंच खूप वेळ झाला यायला आणि नंतर थोडासा पसाराही तसंच आहे, बट थोडंसं इग्नोर करा. आता श्रीषा घरी असले की थोडं असं होतच जातं. मग आता पटकन ती उठायच्या आधी आपण पटकन आवरू आणि टिफिनची तयारीसुद्धा करू. सो चला let's go. त्यामुळं उठल्या उठल्या ना की सगळे दरवाजे उघडण्याची मला एक घाण सवयच आहे, चांगली सवय आहे तसं बघायला गेलं तरी. आता सध्या गरमी सुरू आहे म्हटल्यावर तरी डोअर तरी ओपन करायलाच हवं. चला चहा घेतलेले होते मी ऑलरेडी आणि मग म्हटलं की चला चहा घेतल्याशिवाय माझं किचनमध्ये खरंच एकही काम होत नाही आहे. त्यामुळे उठल्या उठल्या पहिला मी चहा घेते, आपलं सगळं पहिल्यांदा आवरते आणि मग नंतर चहा घेते. चहा घेऊन मग जे काही तुम्ही कितीही काम सांगा मला, मग मला त्या कामाचं काही कंटाळा येत नाही. पण पहिला उठल्यावरती आपलं आवरल्यावरती ना की एक कप पहिला चहा लागतोच. मग चहा छान मस्त असं फ्रेश घेऊन एकदम निवांतमध्ये चहा घेतला ना तर मग दिवसभर कामं करायला रिकामं. सो म्हणून उठले आवरले तर रवा ऑलरेडी आपल्याकडे आता संपलेला आहे आणि एवढ्या सगळ्या गोष्टी धावपळीत ना की आपली सगळी तयारी राहून गेलेली आहे. आता परत आपल्याला ती सगळी तयारी करायची आहे, त्यामुळे रवाही संपलेलं होतं आणि मग म्हटलं की चला उपीट करू. आता काल पोहे केलेले होते आणि आज सगळ्यांना खायची उपमा खायची खरंच इच्छा होती, त्यामुळे मग म्हटलं की चला डबाही आपला ऑलरेडी रिकामा झालेला होता बरणी, त्यामुळे धुवून वाळत घालून ठेवलेले होते ऑलरेडी मी, त्यामुळे लगेच पटकन मी ते रवा काढून घेतलेला आहे. थोडंसं वर शिल्लक राहिलेलं आहे तर त्यातलंच मी एक वाटी घेते. रवासुद्धा आपल्याला आता भाजायचंसुद्धा आहे कारण आपल्याला सगळीच तयारी राहिलेली आहे, त्यामुळे पटकन भाजून घेते आणि इकडे उपमाची तयारी करते, इकडे भाजीची तयारीही करायला ठेवते कारण परत लेट नको व्हायला. मग श्रीषा बघू उठल्यावरती ती जे काय खातो म्हणते ना तर त्याच्यावर आपण ठरवू. ती जर आंबील म्हटली किंवा नाचणीचं आंबील म्हटली किंवा कण्या म्हटली तर आपण पटकन करता येईल, नसेल तर उपमा जर ती खाल्ली तर मग दुसरं काहीच बनवायला नको. दूध पितो म्हटली तरीही दूध देता येईल. सो त्यासाठी मी तिच्यासाठी काही तयारी केलेली नाही कारण तिचं आता स्कूलसुद्धा नाही, टिफिनसुद्धा नाही आहे, त्यामुळे तिला विचारूनच गोष्टी करता येईल म्हणून. आणि सगळ्यांना माहिती आहेच की कुठलीही गोष्टी मी जर करायचं असेल तर पाकडल्याशिवाय, निवडल्याशिवाय, छान बघितल्याशिवाय कुठलीच गोष्टी मी करत नाही आहे. तर त्यामुळे थोडंसं रवाही पाकडून घेतले आणि पटकन आपण भाजून घेऊ. तर ही सगळी तयारी ऑलरेडी आपण आधी करत असतो, तर त्यामुळे आपला वेळसुद्धा खरंच खूप वाचत असतो. बट आता एक दिवस आपण थोडंसं वेळ काढून आपण ह्याही गोष्टी सगळं करून घेऊ, जेणेकरून आपल्याला रोजचा स्वयंपाकामधला वेळही वाचेल.
आता तुम्ही म्हणत असाल की वेळ काय वाचून करायचा आहे किंवा जगातील ना म्हणण्यापेक्षा की आपली जी यशस्वी लोकं असतात ना त्यांचं एक सिक्रेटच असते. 1% यशस्वी लोकांचे सिक्रेट सवयीच असतात ते. म्हणजेच काय, वेळेचं आपलं महत्त्व, प्रत्येक सेकंदाचा हिशोब ते करतात, म्हणून वेळेचा सदुपयोग म्हणजेच त्यांची सुपर पॉवर असते. त्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये आपलं छान हेल्दी टेस्टी जेवणसुद्धा व्हायला हवं आणि खूप वेळ असं किचनमध्येही घालवायला नको, त्यामुळे आपला वेळसुद्धा वाचतो, सुगरण छान जेवणसुद्धा होतं आणि आपणही कंटाळा करत नाही की बाबा अरे यार किती वेळ झाला मी नुसतं किचनमध्येच आहेत असं होऊन जातं. मग नंतर आपल्याला बाकीची कामं करण्यामध्ये एनर्जी पूर्ण जाऊन देते, मग नंतर त्यामध्ये इंटरेस्ट राहत नाही आहे, मग स्वयंपाक व्यवस्थित होत नाहीत, मग परत घरातली कामं होत नाहीत, मग अस्वच्छ असेल तर आपलं मूड फ्रेश होत नाही, त्यामुळे कामावरही खूप परिणाम पडत असतो.
त्यामुळे काय करायचं की रोज एक छोटी गोष्ट तुम्ही स्वच्छ करायला जावा. रोज सगळ्याच गोष्टी मी स्वच्छ करा म्हणत नाही आहे, छोट्या मोठ्या गोष्टी जरी स्वच्छ केल्या तरी चालेल. आणि कमीत कमी वेळेत छान हेल्दी जेवण कसं घरच्या घरी बनवता येईल ना बघितलं ना तरीही चालतं. म्हणजे आपलं सॅटर्डे संडे ना की मोस्टली बाहेर जास्त जाणार नाही आहे खाण्यापिण्यामध्ये. ठीक आहे, 15 दिवसातनं एकदा किंवा वर्षातनं एकदा वगैरे ठीक आहे की आपण बाहेर ॲडजस्ट करू शकतो. पण रोज रोज बाहेरचं म्हणजे अरे बापरे, खरंच खूप बॅड सवय असते ती. बॅड म्हणण्यापेक्षा आपल्या शरीरासाठी खरंच चांगलं नाही आहे ते. आणि आपण जसं घरामध्ये आपल्या अन्नाचं किंवा रिस्पेक्ट करतो किंवा आपण जसं घरी बनवण्याचा प्रयत्न करत असतो तसेच आपली मुलंसुद्धा शिकत असतात. तर प्रत्येक सॅटर्डे संडे आपण जरी बाहेर जायचं म्हटलं तर आपली मुलंही उद्या तेच करतील. सो जेवढं काही बनवता येईल तेवढं मी करते. मलाही कंटाळा येतो त्यावेळेला मीही बाहेर जाते असं नाही आहे, बट जेवढं होता येईल तेवढं घरी मी हेल्दी बनवण्याचा प्रयत्न करतच असते. वेळात वेळ काढून आपण हेल्दी बनवायचंच आहे. सो म्हणून ह्यासाठी ही सगळी तयारी करायची जेणेकरून आपला कमी वेळ किचनमध्ये जाईल असं. चला तर सकाळचं सगळं मी आवरले, टिफिनसुद्धा बांधलं, सगळं झालं. मग नंतर ॲक्च्युली विचार केला होता की दिवसभर थोडासा ब्लॉगिंग घ्यायचा वगैरे, कारण घर सगळं स्वच्छ करायचं होतं, कपडे सगळे धुवून टाकायचे होते, मेन म्हणजे चादरी वगैरे सगळंच धुवून टाकायच्या होत्या. तर सो त्या काही गडबडीमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे काही ब्लॉग वगैरे घेता आलेलं नाही आहे. मग म्हटलं की सकाळची I think 2 चपाती आहे, 2 भाकरी आहेत अजून. मग म्हटलं की आता परत तेही आपल्याला नाश करायचं नाही आहे, वेस्ट घालवायचं नाही आहे आणि असं काहीतरी संध्याकाळचं गरम गरम वगैरेही लागतं, म्हणून विचार केला की चला खिचडी करू, म्हणजे जेणेकरून चपाती भाकरीबरोबर तेही होईल, आपलं वेस्टसुद्धा काही जाणार नाही आहे आणि छान चटपटीत किंवा छान असं हेल्दी भन्नाट असं आपलं खिचडीसुद्धा तयार होईल. सो त्यासाठी मी काय केलं की थोडंसं तूप घालून घेतले, नंतर थोडंसं तेल टाकले आणि इथे मी जिरे टाकून घेतलेले आहेत. नंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. लसूण छान असं गोल्डन ब्राऊन होऊन नंतर आपल्याला मग नंतर कांदा वगैरे टाकून परतून घ्यायचे आहे. तर ऑलरेडी मी कुकरला भात, डाळ, थोडंसं हळद, हिंग वगैरे टाकून मी शिजवून घेतलेलं आहे. तर ॲक्च्युली मला काय म्हणायचं आहे की तुम्ही पाणीचं थोडंसं प्रमाण जास्त घालून शिजवून घ्या, जेणेकरून भात आपला मऊ होईल अशा हिशोबाने घ्यायचं आहे. तर मग मी ते एका कुकरला भात शिजवून घेतलेला आहे. मग म्हटलं की मग नंतर माझ्या लक्षात आलं की चला आपण खिचडीची रेसिपी आपण शूट करू शकतो. मग हे असं काहीतरी होत असतं, त्यामुळे परमनंटली डोक्यात अजून बसलेलं नाही आहे की आपल्याला हे शूट वगैरे करायचं आहे. त्यामुळे एक एक गोष्टी आपल्याकडं सगळं असं सुटत चालत असं वाटतं, बट नाही आहे, जेवढं करता येईल तेवढं आपल्याला करायचंच आहे. तो छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत मी लसूणही परतून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये कढीपत्ताही घातलेला आहे. नंतर कांदा घालायचा आहे. कांदाही छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपण टोमॅटो टाकू. तर एकदम सोपी सिंपल आहे, बट खायला खरंच खूप छान लागते. नंतर ना तुम्ही त्याच्यावरती फोडणी घातला ना लसणाची, वाव, काय सांगू तुम्हाला खरंच. जेव्हा कधी आपल्याला कंटाळा येतो ना तर खिचडी is the best, खरंच सांगते. त्यामुळे नक्की तुम्ही करा. हेल्दी तर आहेच आहे नो डाऊट, पण करायलाही सोपी, खायलाही सोपी आणि एकदम छान असं चवसुद्धा वेगळं होऊन जातं. भाताचे प्रकार कुठलेही मला द्या, मला मी खूप आवडीने भाताचे प्रकार खातच असते.
सो नंतर त्यामध्ये मी घातलेलं आहे टोमॅटो. टोमॅटोही छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतल्यानंतर मग आपण त्यात बाकीचे जिन्नस वगैरे घालू शकतो, म्हणजे जे काही मसाले वगैरे आपल्याला घालायचे आहेत ना तर ते त्यामध्ये आपण घालू शकतो. तर हे संध्याकाळसाठी असं लाईट जेवणही तुम्ही करू शकता. जे कोणी संध्याकाळी एकदम हेवी जेवण वगैरे करत नाहीत ना त्यांच्यासाठी खिचडी is the best. खरंच तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हालाही खरंच खूप आवडेल. बटाटे वगैरे कुणी कुणी घालतात, बट मी घालत नाही आहे. तर यामध्ये थोडंसं मीठ घाला जेणेकरून आपल्याला टोमॅटो पटकन शिजले जातात त्यामुळे. आणि फक्त एक लक्षात असू दे की भात आपण करतानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे तुम्ही अंदाजानुसार तुम्ही इथे फक्त मीठ घाला. नंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला जे काही आपण भात वगैरे घातले शिजवून घेतलेलं आहे तर तेही घालायचं आहे आपल्याला. त्याच्या आधी आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. मसालाही तुम्ही तुमच्या आवडीनुसारही घालू शकता, जिरे धनेपूड वगैरे. तर मी इथं फक्त तिखट घालते आणि नंतर थोडंसं मीठ घालते. आणि किचन किंग मसाला जर तुमच्याकडे असेल ना तर तेही तुम्ही नक्की घाला. तर किचन किंग मसाला, लाल तिखट आणि नंतर थोडंसं मीठ, गरम मसालाही तुम्ही घालू शकता. आणि नंतर ना आपल्याला घालायचं आहे भरपूर अशी कोथिंबीर. मस्त, खरंच चव खूप छान लागते. भात तसं बघायला गेलं तर खूप आवडता अन्न आहे माझं.
तसं बघायला गेलं तर फूडीच आहे मी. वेगवेगळे पदार्थही सध्या मला तसं खायला खरंच खूप आवडतात, बट थोडंसं कंट्रोल सध्या मी करत आहे. कधी कधी वाटतं की आयुष्य एकदाच आहे आणि तेही आपलं अन्नावरती कंट्रोल, बट it's okay, थोडे दिवसच करावे लागतील. नंतर ना आपण थोडंसं मेंटेन करू, म्हणजे सगळेच पदार्थ आपल्याला खाता येईल असं. सो अशा पद्धतीने माझी खिचडी तयारी तयार झालेली आहे. वरून भरपूर अशी कोथिंबीर घाला, थोडंसं शिजू द्या, म्हणजे अजून थोडंसं मऊ होऊन जाईल. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने खिचडी करताना तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशी छान अशी मस्त असं खिचडी झालेलं आहे. घमघमाट तरी घरी सुटलेला आहे सध्या तरी आता. सो थोडंसं शिजू द्या, शिजल्यावरती खरंच खूप छान लागतेच. आणि थोडंसं वरून कोथिंबीर घाला म्हणजे एक नंबर. वर तुपाची सर जरी तुम्ही सोडली ना तरीही खरंच खूप छान लागते. खाताना जरी वरून तूप घेतला ना तरी मस्त. वरून जरी तुम्ही लसणाची फोडणी घातली ना, पण तडका मारला ना तरी एक नंबर. सो चला मग आता थांबू इथेच आणि जास्त वेळ नको घ्यायला. तर कशी वाटली खिचडी तर नक्की कमेंट करून सांगा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्कीच आपण एक छान व्हिडिओ घेऊन येऊच. सो तोपर्यंत बाय बाय, काळजी. लॉट्स ऑफ लव फ्रॉम नाईकांची सोनाली.